आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी मुंबईकर सर आहेत. सर, आज प्रभाग 3चा प्रचार दौरा आहे, आपण कशा प्रकारे पाहता आणि प्रभागामध्ये कुठल्या समस्या आहेत, काय सांगाल?
आपल्या प्रभागामध्ये भरपूर समस्या आहेत आमच्याकडे. तर म्हणजे तलोजा रोडचा समस्या, पाण्याची समस्या, रस्ते, भरपूर समस्या आहे. आणि आपल्याकडे तुम्हाला तर माहीत आहेत, आपल्या म्हणजे ट्रॉफिकचं समस्या आहे, तसेच आपल्या प्रॉपर्टी टॅक्स असो, पाण्याची समस्या आहे, रस्ते, आणखी भरपूर समस्या आहे. यांनी फक्त काय केले, नुसती कॉन्ट्रॅक्टबद्दल म्हणजे कॉन्ट्रॅक्ट घ्यायची भरघोस दोन तीन म्हणजे टप्पे जास्त मत याच्या वाढून कॉन्ट्रॅक्ट द्यायची, ठेकेदाराला श्रीमंत करण्याचं हे त्याही काम केलेलं आहे. दुसरं समाजाची कुठली कामं केलेली नाहीत त्यांनी. म्हणून आता समाज त्याला कंटाळलेला आहे. आता बघा तुम्हाला दिबा पाटलांच्या नावा संदर्भात तरी बघा तुम्ही किती वेळा आश्वासन दिलं. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याही सुद्धा जाळून घेऊ, पेटून घेऊ, राजीनामा देऊ, काय झालंय मग आता उडान आता विमानतळ चालू झालेलं आहे तरी सुद्धा दिबा पाटलांचं नाव नाही. मग आता याही काय केलं, नुसती फक्त आश्वासनं देऊन याही केले, दुसरा काय आश्वासनापुरतं. आता हरेश मनोहर केणी आपले उमेदवार आहेत, हे बीजेपी मध्ये गेले होते. वास्तविक सर्व हल्ली बीजेपी मध्ये म्हणजे प्रवेश करतात, पण हरेश केणी असा एकच व्यक्ती आहे का त्यांनी प्रवाहाविरुद्ध, प्रवाहाच्या बरोबर नाही जाता प्रवाहाविरुद्ध देऊन त्यांनी का केलं, तिथं भ्रष्टाचार आहे आणि भ्रष्टाचार या हरेश केणीला सहन होत नाही. त्यांनी कधी भ्रष्टाचार नाही केला. त्यांनी ठेकेदारी कॉन्ट्रॅक्टदार कुठे एवढ्या वर्ष म्हणजे नगरसेवक असो, सभापती असो, सर्व का म्हणजे सर्व पदे भूषवलेली आहेत त्यांनी, पण त्यांनी कधी ठेकेदारी कॉन्ट्रॅक्टदार कधी कामं वगैरे घेतलेली नाही त्यांनी. आणि त्यांनी फक्त एक समाजाची सेवा केलेली आहे, त्यांनी पैसा नाही कमवलेला, फक्त नाव कमवलेलं आहे आणि समाजाची सेवा केली. कधी त्यांच्या रात्री सुद्धा अपरात्री कधी कुठलीही समस्या असू दे, कुठलाही नागरिक त्यांच्या समस्या, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असतात ते नेहमी.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.